या चॅनलचा हेतू कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा नसून फक्त आणि फक्त मनोरंजन हाच उद्देश आहे. तुमच्याकडे सुद्धा अशाच काही मनोरंजक कथा असतील तर आम्हाला नक्की पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर नक्की सादर करू.
2010 साली आम्ही Mumbai ला राहायला आलो. मी, माझे मिस्टर आणि माझा मोठा मुलगा. आम्ही मूळचे उंब्रजचे. तिकडे नोकरीची व्यवस्था नसल्याने आम्हाला तिथून स्थलांतर करावे लागले. सुरुवातीला Mumbai मध्ये Chembur च्या चाळीमध्ये एक रूम खोलीमध्ये आम्ही भाड्याने राहायला लागलो. घराजवळच माझ्या माहेरकडचे राहत होते. वडिलांचीही तब्येत बरी नसल्याने आम्हाला Mumbai लाच जावे लागणार होते. एक वर्षांना भाड्याच्या घरात राहिलो. माझ्या मिस्टरांना आणि माझ्या मोठ्या मुलाला चांगली नोकरीही तिथे मिळाली. मिस्टरांना वॉचमनचा तर मोठ्या मुलाला मॉलमध्ये जॉब लागला होता. एक वर्षाने थोडेफार पैसे जमवल्यानंतर आम्ही जवळच एक घर विकत घेतले. एकदम कमी दरात आम्हाला ते घर विकत घेता आले. घर घेतल्यानंतर 2-3 दिवसांनी भाड्याचे घर सोडून आम्ही तिथे राहायला गेलो. घराचे बांधकाम एकदम जुनाट होते, पण घर मोठे 2 माजली होते. एखाद्या मोठ्या चाळीमध्ये असं घर मिळणं अशक्य होतं. घराचं बांधकाम बघून 30-40 वर्षांपूर्वीचंच असणार. बाहेरून घराच्या भिंती खूप शेवाळलेल्या होत्या. कौलारू घर असल्यामुळे घरामध्ये थंडावा होता. खालच्या रूममध्ये किचन, हॉल आणि टॉयलेट बाथरूम, त्याचबरोबर वरती एक बेडरूम आणि थोडी जागा सोडून बाल्कनी होती. घराच्या बाजूला सुकलेले एक भयान मोठं झाड होतं. आजूबाजूला लोकांची वस्ती कमीच होती. घरामध्ये आधीपासूनच सगळं सामान होतं. बेड, वरती जायला एक लोखंडी जिना होता. जुन्या जमण्यातल्या फरशा, किचनमध्ये लाकडी देवारा बघून खूपच विचित्र वाटत होतं. खूप नकारात्मक वातावरण होते तिकडचे. आम्हाला वाटलं नवीन घर असेल त्यामुळे तसं वाटत असेल, नंतर होईल सवय, त्यामुळे आम्ही जास्त लक्ष नाही दिले. खूप वर्षे कुणी राहिले नसल्याने घरामध्ये खूप पसारा झाला होता. तो आवरायला खूप वेळ लागला.
साफसफाई करताना मला तिथे एक फोटो सापडला. नवे लग्न झालेल्या नवरा बायकोचा तो फोटो होता. कोणाचा फोटो असेल असं मला मनातल्या मनात वाटलं. याआधी जे राहत होते त्यांचा असावा बहुतेक. मी तो फोटो तिथेच ठेवला. त्यानंतर सर्व साफसफाई करून घेतली. आम्ही तिघेही साफसफाई करून खूप थकलो होतो. दादाही म्हणजे माझा भाऊ आला होता मदतीला. जेवण आम्ही दादाच्याच घरी केले. मिस्टरांना आणि मोठ्या मुलाला त्या दिवशी सुट्टी होती. त्या दिवशी आम्ही तिघे एकत्र झोपलो. आम्ही दोघे खाली आणि मोठा मुलगा वरच्या खोलीत झोपला. अचानक रात्री 2 वाजता वरून कसला तरी रडण्याचा आवाज येऊ लागला. कोणीतरी बाई रडते असं वाटत होतं. मी वरती आवाज दिला, हेमंत, ए हेमंत, कसला आवाज येतोय वरून?
वरून हेमंतचं काही उत्तर नाही आलं. मी वरती जाऊन बघितलं, हेमंत पूर्णपणे गाढ झोपी गेला होता. बघते तर काय, टीव्ही चालूच होता. काय करू या कार्ट्याने, टीव्ही चालूच ठेवलाय. मी वैतागून मी टीव्ही बंद केला. त्यानंतर खाली जाण्यासाठी वळले, तेवढ्यात टीव्ही पुन्हा चालू झाला. मी थोडी दचकले. असा कसा टीव्ही चालू झाला? ठेवताना चुकून रिमोट दबला गेला असेल, मी मनातल्या मनात. मी टीव्ही बंद करून पुन्हा खाली आले. खाली आल्यावर मी झोपले. ती रात्र खूप शांततेत गेली. कधी सकाळ झाली
कळलंच नाही. त्यानंतर काही दिवस सुरळीत गेले. हे दोघेजण रात्री नाईट शिफ्टला जायचे, त्यामुळे मी घरी एकटीच असायचे. त्यानंतर त्या घरामध्ये काही विचित्र गोष्टी घडायला लागल्या. रात्रीच्या वेळी अचानक वरच्या खोलीत टीव्ही चालू व्हायचा. जेवण करत असताना घरामध्ये कोणी नसायचं, तेव्हा अचानक कोणीतरी दाराची कडी वाजवायचं. बाहेर येऊन बघते तर कोण नसायचं. सुरुवातीला वाटलं कोणीतरी लहान मूल चेष्टा करत असेल. नंतर हे सारखं व्हायला लागलं. एक दिवशी माझ्यासोबत खूप भयानक प्रकार घडला. त्या दिवशी घरामध्ये कोणी नव्हते. माझे मिस्टर कामावरून उशिरा येणार होते. मोठा मुलगा पण नाईट ड्युटीवर गेला होता. स्वयंपाक करत असताना अचानक वरून कोणाचा तरी पुन्हा रडण्याचा आवाज येऊ लागला. मी अचानक बचकले. कोण रडत असेल यावेळी वरून? हेमंत तर आला नसेल परत. पण हा आवाज तर एका बाईचा येतोय. मी मनातल्या मनात विचार करत होते. मी वरती कोण आहे ते बघायला गेले. वरती जाताच तिथले वातावरण एकदम थंड झाले होते. एवढ्या उन्हाळ्यात थंड कसं काय होऊ शकतं, तेही Mumbai या शहरात. आजूबाजूला बघितले तर कोणी नव्हते. अचानक मी घाबरले. समोर बघते तर काय, एका पाळपर मांजर तिथे बसलं होतं. ते माझ्याकडेच बघत होतं रागाच्या नजरेने. त्या मांजराला मी हाकलून लावले. घडलेला प्रकार मी माझ्या मिस्टरांना सांगितला.
तुला भास झाला असेल का सुनीता? नाहीतर पलीकडच्या घरातले कोणीतरी रडत असेल.
नाही अहो, मला आवाज हा आपल्याच घरातून येत होता असं वाटत होतं. त्या दिवशी काही कळलं नाही काय झालं ते. मनात भरपूर शंका निर्माण होत होत्या. नंतर मनाचा भास असेल असं वाटलं. त्यानंतर घरामध्ये एकटं थांबायलाही भीती वाटू लागली. काही दिवसांनी उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या. माझा लहान मुलगा ओंकार सुट्टीसाठी Mumbai ला आला होता. तो शिक्षणासाठी उंब्रजला आजीकडे असायचा. चांगला महिनाभर तो आता इथं राहणार होता.
एक दिवशी मी आईच्या घरी गेले होते. ओमकार घरी एकटाच होता. एक तासाभरांनी ओमकार आईच्या घरी धावत धावत आला. तो खूप घाबरलेला होता. काय झालं रे ओमकार, असं धावत धावत का आलास आणि किती घाबरलास? काय झालंय काय?
मम्मी, तू जेव्हा घरात नव्हतीस ना, तेव्हा मला वरच्या खोलीतून तुझ्या आवाजामध्ये कोणीतरी बोलवत होतं. मी वरती गेलो तेव्हा वरती कोणीच नव्हतं. मला वाटलं मला भास झाला असेल. मी तिथून खाली जायला निघालो तर मागून कोणाचा तरी हसायचा आवाज आला, कोणत्या तरी बाईचा.
ओमकार घाबरत बोलू लागला. हे सगळं घडल्यानंतर तेव्हापासून मी ओमकारला आईच्या घरीच थांबवले. 2-3 दिवसांनी त्यालाही गावी सोडले. हा सगळा प्रकार घडल्यानंतर माझ्या मिस्टरांनाही थोडाफार विश्वास बसायला लागला. त्यानंतर आईने मला अंगारा दिला होता. तो मी घरातल्या देव्हाराच्या समोर ठेवून दिला. त्यानंतर घरामध्ये खूप भयानक प्रसंग होऊ लागले.
एक दिवस मी रात्री घरातला पसारा आवरायला वरच्या खोलीत गेले होते. तेव्हा पसारा आवरत असताना असं वाटत होतं की आपल्याजवळ कोणीतरी आहे जे आपल्यालाच बघतं आहे. अचानक थंड वारा यायला लागलो, पण खिडकी तर बंद होती. कसं तरी आवरून मी खाली यायला निघाले. लाईट घालवताना चुकून डिम लाईट चालू झाली. त्या डिम लाईटच्या लाल प्रकाशात मला एक काळी सावली खिडकीजवळ दिसली, जी माझ्याकडेच बघत होती. मी किंचाळत खाली आले. मी खूप घाबरली होते. हे पण खालच्या खोलीमध्ये होते. काय झालं ते पाहायला आले वरती. कसंबसं यांनी मला शांत केले. वरती काय आहे म्हणून ते बघायला वरती गेले. वरती जाऊन बघतात तर काय?
ए सुनीता, इथे तर ते काळं मांजर बसलंय. कशाला पण घाबरतेस वय?
ते हसत हसत खाली आले. अहो नाही, खरंच तिथे एक काळी सावली उभी होती.
तू दमली असशील कामं करून, म्हणून तुला थकवा येऊन तसे भास होत असतील. आणि तुझं अंग बघ किती गरम वाटतंय, ताप भरलाय अंगात. चल, मी सुट्टी टाकतोय आज, आपण डॉक्टरकडे जाऊन येऊ.
त्या दिवशी हे घरीच थांबले. सर्व स्वयंपाक वगैरे आवरून आम्ही झोपी गेलो. रात्रीचे 12 वाजले तरीही मला झोप लागत नव्हती. घड्याळाचा टक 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 आवाज कानापर्यंत येत होता. हे गाढ झोपी गेले होते. एकदम शांतता. वाटत होतं कुणीतरी आमच्यावर पाळत ठेवतंय. माझं लक्ष देव्हाऱ्याकडे गेलं. असं वाटत होतं देव्हाऱ्याचे देव आमच्याकडे खुनशी नजरेने बघतायत. देव्हाऱ्यातील दिवा विझलेला होता. अंगाऱ्याची पुडी तिथे दिसलेली नव्हती. ती खाली पडलेली होती. मी उठून ती पुडी देवाच्या जवळ ठेवायला गेले. वरती बघते तर भिंतीवर बाईची आकृती होती. ती मला बघून विचित्र प्रकारे हसत होती. मी घाबरले. मी मागे सरकायला गेले. मागे जाऊन मी बेडवर बसले. बाजूला बघितलं तर हे तिथे नव्हते. अहो अहो, कुठे गेलात? मी यांना आवाज देऊ लागले.
अचानक त्या बेडच्या खालून दोन हात आले आणि मला खेचून घेतलं. मला जाग आली आणि दचकून उठले, तेही मोठ्याने किंचाळून. हे सगळं स्वप्न होतं. मला इतके घाबरलेलं बघून यांनी मला आईच्या घरी पाठवले. आता माझे मिस्टर आणि मोठा मुलगा नव्या घरी राहायचे. जेवणासाठी फक्त आईच्या घरी यायचे. मी तिकडे जाणं बंद केलं होतं. आम्हाला तिथे आता येऊन महिना 2 महिना होता आला होता. आता तिथे विचित्र विचित्र प्रसंग घडू लागले. हेमंतलाही आता भास होऊ लागले होते. विचित्र आवाज येऊ लागले, रडण्याचे, विव्हळण्याचे. रात्री कुणीतरी अचानक अंगावरची चादर ओढायचे. असं चालूच व्हायचं.
पावसाळा सुरू झाला. जूनचा महिना. रात्री हेमंत कामाला गेला होता. मीही आईच्या घरी होते. ह्यांची दिवसाची शिफ्ट होती. पाऊस आणि खूप ट्रॅफिकमुळे यांना रात्री यायला उशीर झाला. कपडे बदलून जेवायला आईच्या घरी या असं सांगितलं होतं. हे नवीन घरी कपडे बदलायला गेले होते. पावसामुळे कोणीही गल्लीमध्ये नव्हते. सगळेजण आपापल्या घरात होते. सगळा शुकशुकाट, पावसाचा तेवढा आवाज. पावसाचं पाणी घरावर पडत होते, त्यामुळे ते घर पावसात अजून भयानक दिसत होते. ती घरात जात होते, घराचं कुलूप उघडत होते. दार उघडल्यावर आणि अचानक एक थंड वाऱ्याची झुळूक त्यांच्या आरपार गेली. त्यांच्या अंगावर काटाच आला. ते आतमध्ये गेले. आतलं वातावरण खूप थंड होतं. कपडे बदलून ते परत यायला निघाले. दार लावायला मागे वळताच त्यांच्या मागून तीच वाऱ्याची झुळूक येऊन वरच्या दिशेने गेली. त्यांनी मागे बघितलं तर मागे कोणीच नव्हते. त्यांनी एवढं लक्ष नाही दिलं. ते निघतायत तोपर्यंत त्यांना वरून हाक आली माझ्या आवाजात.
अहो, ऐकलं काय? वर येता काय जरा? <laughs> माझ्या आवाजात कोणीतरी त्यांना बोलवत होतं आणि हसतही होतं.
सुनीता, तू आहेस काय वरती? कधी आलीस तू? आणि अशी हसतेस काय?
माझे मिस्टर ते वरती जायला लागले. माझ्या आवाजाच्या मागे जाता जाता त्यांना ठेच लागली आणि ते आतमध्ये पडले. पडल्यावर त्यांना समोर अचानक पाय लटकलेले दिसले. पाय लटकलेले दिसताच ते घाबरून मागे सरकले. वरती बघतायत तर एक पांढरी साडी घातलेली बाई पंख्याला लटकलेली होती. तिचे डोळे पांढरे झाले होते आणि ती त्याच्याकडेच बघून हसत होती. घाबरून त्यांनी तिथून पळ काढला आणि घडलेला सर्व भयानक प्रसंग त्यांनी सांगितला. त्या रात्री त्यांना खूप ताप चढलेला होता. हा सगळा प्रकार होताच आम्ही सर्वजण चिंतेत आणि भयभीत झालो होतो. पुढचे 3-4 दिवस आम्ही आईच्या घरी राहायला गेलो. आईंनी आम्हाला देवाचा अंगारा आणून दिला घराच्या शांतीसाठी. पण हा अंगारा त्या घरामध्ये टाकायचा होता, कारण जी कोणती नकारात्मक शक्ती आहे ती तिथून बाहेर जावी. पण त्या घराकडे कोणी जायला तयार नव्हते. पण नंतर यांनी कसं तरी धाडस करून तिथे जायचा निर्णय घेतला. सकाळी उठून चांगल्या शुभमुहूर्तावर तो अंगारा त्या घरामध्ये पसरवून आले.
अंगारा टाकताना त्यांना तिथे कोणाचं तरी अस्तित्व जाणवत होतं. 2 दिवस झाले असतील. त्यानंतर अचानक नवीन घरच्या इथले लोक आईच्या घराकडे आले. काय माहिती काय झाले असेल असा विचार आमच्या मनात येत होते. काय ओ, काय झालं असे अचानक तुम्ही सगळे इकडे? सर्व ठीक आहे ना? आम्ही सर्वांना प्रश्न विचारले.
अहो रणभिसे वहिनी, तुम्ही जेव्हापासून त्या घरात अंगारा टाकलाय तेव्हापासून रात्रीच त्या घराबाहेर कोणत्या तरी बाईचा रडण्याचा आवाज येतोय. कधी कधी आमच्या बरातही येत होता आवाज आणि जोरजोरात दाळ ठोकून ओरडत होती ती. माझं घर मला परत द्या, माझं घर मला परत द्या, असा आवाज करत ती ओरडत होती.
काय सांगताय? आई आणि मी एकमेकांकडे बघतच राहिलो. हे आपण काय केलं असा विचार मनातल्या मनात करू लागलो.
रणभिसे वहिनी, तुम्ही आजच्या आज जे त्या घरात काही अंगारा वगैरे टाकलाय तो परत काढून टाका. आम्हाला खूप त्रास होतोय. सगळेजण बोलू लागले.
कोण आहे ग सुनीता? कोण आले आणि एवढा दंगा काय चाललाय बाहेर?
तेवढ्यात माझे मिस्टर आले.
ही लोक काय आणि कशाला आलेत हे?
मी त्यांना सांगितलं. हे सगळं ऐकल्यावर त्यांनी लोकांना समजावून सांगितलं.
हे बघा, मी आता कामावर चाललोय. काळजी करू नका. मी कामावरून आल्यावर मी ते काढून टाकेन.
अहो पण तुम्हाला माहीत आहे ना ती जागा कशी आहे ते? मी यांना समजावत होते.
सुनीता, आपल्यामुळे लोकांना त्रास व्हायला नको. वाटल्यास मी अनिलला घेऊन जाईन आणि तसंही आपण ती रूम आता विकणार आहोत. मी दुसरीकडे घर शोधायला सुरुवात केली आहे.
ते लोक आपापल्या घरी गेले. हेही थोड्या वेळाने कामाला गेले. त्यानंतर रात्रीची वेळ.
अरे रणभिसे साहेब, आज उशीर झाला कामावरून यायला.
हो पवार, आज खूप काम होतं. डे शिफ्ट होती ना आज, आणि थांबावं लागलं कामावर. पावसामुळे पण खूप ट्रॅफिक होतं.
बर बर. अहो, तुमच्या मेहुण्याने अनिलने निरोप द्यायला सांगितलंय तुम्हाला. तुमच्या सासूबाई पाय घसरून घरात पडल्यात. एवढं काय नाही, फक्त त्यांचा पाय मुरगळलाय. सगळे त्यांना हॉस्पिटलमध्ये गेल्यात. ते तुम्हाला फोन करायचा प्रयत्न करत होते, पण बंद लागत होता.
काय सांगताय? अहो माझा मोबाईल पडला येताना रोडवर, डिस्प्ले गेला याचा.
बरं असो, काळजी करू नका, त्या ठीक आहेत. हे घ्या, आमचा फोन घ्या आणि कॉल करा त्यांना. उद्या सोडतील ते बहुतेक.
आम्ही सगळे हॉस्पिटलमध्ये होतो. मी यांना आज खूप उशीर झालाय, आज रात्री घरीच थांबा म्हणून सांगितलं. हेमंतही येईल इतक्यात, तुम्ही दोघे सकाळी या लवकर. त्या दिवशी ते घरातच थांबले. त्यानंतर नवीन घराकडचे पाटीलबाईंचे मिस्टर आले.
रणभिसे दादा, अहो तुम्ही तो अंगारा काढणार होतात आल्यावर, पाटीलबाईंचे मिस्टर बोलले. हो पाटील साहेब, लक्षात आहे माझ्या. आत्ता चालू आहे कामावरून. जरा जेवून घेतो आणि मग जाईन काढायला तो अंगारा. नक्की काढा पण. चला येतो मी, शुभरात्री. पाटील साहेब बोलून निघाले. दुपारचं थोडं जेवण शिल्लक होतं आणि त्यांनी थोडा भात बनवून घेतला. जेवून झाल्यावर ते त्या घरातला अंगारा काढायला गेले. सोबत कोण नव्हते म्हणून ते एकटेच कसेबसे घाबरत घाबरत गेले. खूप उशीर झाला होता. रात्रीचे 12 वाजले होते. पावसामुळे चाळीमध्ये कोणीच नव्हते. सगळीकडे शांतता पसरलेली. झिरपणारा पाऊस, कळकुट्ट अंधार. त्यात आज अमावस्या होती. गल्लीबोळातून जातानाही भीती वाटत होती, एवढा अंधार होता. अधूनमधून डांबाचा लाईटचा प्रकाश पडत होता. हळूहळू घर जवळ येत होतं. घराजवळची डांबाची लाईट चालू बंद चालू बंद होत होती. त्या प्रकाशात ते घर खूप भयानक दिसत होतं. त्या बाजूला असलेलं वळलेलं झाड खूपच विचित्र आणि भयानक दिसत होतं. कसलाही आवाज नव्हता त्या ठिकाणी. अगदी वारही नव्हतं, नुसता शुकशुकाट. त्यांना सतत भास होत होते, कोणीतरी आहे येथे जे त्यांच्यावर नजर ठेवून होतं. ते त्या घराजवळ गेले. ते कुलूप उघडायला गेले. कुलपाला चावी लावतायत इतक्यात ते कुलूप उघडलं अचानक. ते बिथरले. थरथरत त्यांनी दार उघडलं. लाईटा लावल्या सगळ्या. फरशीवरचा सर्व अंगारा त्यांनी पुसून काढला. फारशीही पाण्याने पुसली. सर्व आवरल्यावर निघतायत तोपर्यंत अचानक त्यांच्या मागून तीच वाऱ्याची झुळूक येऊन गेली असं जाणवलं त्यांना. ते तिथून तडकाफडकी निघायचा प्रयत्न करत होते. इतक्यात मागून त्यांना हळूच कानात आवाज आला. आवाजाच्या थरकापात त्यांनी मागे वळून पाहिलं. त्या अंधारात पंख्यावर बाई लटकत होती. डोळे रक्तासाठे लाल, चेहऱ्यावर विकृत हसू. यांच्या हातातली टॉर्च खाली पडली. थरथरत्या पायांनी ते दाराकडे धावत सुटले. दार उघडताना त्यांच्या हाताला कुणीतरी घट्ट पकडलं. कुठे चाललाय माणिक? आज नुसता आवाज दिला. एका थंडगार हाताचा स्पर्श अंगावरून सरकला. माझे मिस्टर किंचाळले. अखेरीस कसाबसा दार उघडून ते गल्लीबाहेर पळू लागले. पावसात घसरत धडपडत डांबाच्या मधून. शेजारी असलेलं वाकडं झाड वाऱ्यात हलत होतं. पाठीमागून अजूनही हसण्याचा आवाज कानात घुमत होता. ते धावत धावत शेवटी मुख्य रोडवर पोचले आणि तिथंच एका विजेच्या खांबाजवळ ते बेशुद्ध पडले.
रात्री चाळीत कुणाला काही कळलंच नाही. पण दुसऱ्या दिवशी पहाटे पावसात भिजलेले, अंगावर ओरखडे असलेले माझे मिस्टर शेजारच्या लोकांना रोडवर सापडले. कुणीच त्या घराकडे परत गेले नाही. तो दिवस आणि तो आवाज अखेरचा. आजही त्या गल्लीत ते घर बंद आहे. पावसाच्या रात्री अमावस्येला त्या घराच्या खिडकीतून एक पांढरी साडी हलताना दिसते आणि हलकासा आवाज येतो.
जर कथा आवडली असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.